पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठे महांकाळ. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
मिरजेतील भारती हॉस्पिटल परिसरात बिबट्याचा वावर. मिरजेतील भारती हॉस्पिटल व वानलेसवाडी परिसरात बिबट्याचा वावर असल्याचा वन विभागाकडून निर्वाळा देण्यात आला आहे. तसेच स्थानिक नागरिकांना सतर्कतेचे आवाहन वन विभागाकडून करण्यात आलेले आहे. भारती हॉस्पिटल परिसर व वानलेसवाडी तसेच तेथील बे बेथलेहेम नगर तसेच विजयनगर परिसरातील नागरिकांनी सतर्कतेत राहून वन्य प्राणी दिसल्यास वन विभागास कळविण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. वानलेसवाडी परिसरामध्ये शेती भागामध्ये बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले आहेत. काल सोमवारी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून याची पाहणी केली गेली. या वन विभागामध्ये वन विभाग तसेच police विभाग police विभागाकडून पेट्रोलिंग सुरू असून लक्ष ठेवण्यात आले आहे. विविध ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरे सुद्धा बसविण्यात आलेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. K K Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.